प्रसिद्ध व्यंगचित्रकार महेंद्र पंडित यांच्या रिफ्लेक्शन या पुस्तकाचे प्रकाशन व पुस्तकाचे प्रकाशक तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ सल्लागार श्री बाळ हरदास यांचा ऐंशीवा वाढदिवस साजरा. ज्येष्ठ शिवसैनिक व कल्याणातील प्रसिद्ध उद्योगपती श्री काका हरदास व मूर्तिकार तसेच कट्टर शिवसैनिक दिनेश शेट्टे या दोन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रसिद्ध व्यंगचित्रकार महेंद्र पंडित यांच्या चित्रपुस्तकाचे प्रकाशन आणि या पुस्तकाचे प्रकाशक तथा शिवसेना उबाठा ज्येष्ठ सल्लागार व कामगार नेते माजी नगरसेवक बाळ हरदास यांच्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन रेलिश हॉटेल कल्याण पश्चिम येथे अगदी निवडक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. जगप्रसिद्ध डच चित्रकार विन्सेंट व्हॅन गॉग या प्रभाववादी शैलीत सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार महेंद्र पंडित यांच्या कुंचलातून हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विविध मूड्स टिपणारे Ganesh Tartare, H O D Sir J J Arts of School Mumbai यांच्या अध्यक्षतेखाली व सुप्रसिद्ध चित्रकार, अर्कचित्रकार, लेखक, कवी विजयराज बोधनकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तेथील उपस्थित त्यांना रिफ्लेक्शन या पुस्तकाचे वाटपही करण्यात आले. त्यानंतर बाळ हरदास यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त ऐंशी दिवे उजळवून त्यांना त्यांच्या बहिणीने व कुटुंबियांनी औक्षण केले आणि अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रकाशनाच्या वेळी आपल्या भाषणात बोलताना बाळ हरदास यांनी आपल्या भावना अनावर होऊन त्यांनी सगळ्यांचे आभार मानत आपल्या अश्रूंनाही वाट मोकळी केली.
मोठी माणसं आज कधी आयुष्यात बघितली नव्हती आणि ती आज इथे काकामुळे इथे आली. ती हे पुस्तक काढावं असं वाटलं म्हणजे असं की बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी कधी जीवनगाथा केली नाही, परंतु असं मला मला वाटत होतं की असं काहीतरी चित्ररूपाने करावं. आणि माझी ओळख छोटू म्हणजे दिनेश शेटेंनी पंडितांची करून दिली आणि दिनेश शेटेंनी पंडितांची ओळख करून दिली आणि सांगितलं की अशा प्रकारे हे पुस्तक ते करू शकते.
त्याप्रमाणे त्यांच्याशी माझं बोलणं झालं. सेंट्रल आयडिया निश्चितपणे मी दिल्या असतील. बाळासाहेबांच्या हयातीत आम्ही ठरवलं होतं की ते करायचं, परंतु ते होऊ शकलं नाही, कारण माझं आजारपण, काही डिफिकल्टीज आणि त्याच्यामुळे हे झालं. मग नंतर आम्ही पुन्हा एकत्र बसून विचार विनिमय केला. याच्या अगोदर एक मराठी काढलेला आहे, ते आपल्याकडे आहे का पंडित सर मराठी? हा, तर ते काढलं. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये काढलं आणि इंग्रजीमधून काढल्यानंतर हे ही कल्पना तर निश्चितपणे त्याची आहे. माझं फक्त पार्ट हा प्रसिद्ध करणं, म्हणजे थोडक्यात म्हणजे पैसे देणं. पण हे सगळं श्रेय आहे ते महेंद्र पंडितांचं आहे. आणि अशा प्रकारे बाळा
काका हरदास यांनी घेतलेली मेहनत या गोष्टींचा उल्लेख केला. त्यातूनच हे बंधुप्रेम म्हणजे समाजाला एक दिशा देईल.
बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो, समजते ना तुले मी काय म्हणालो, समजते ना तुले मी काय म्हणालो, बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो. जसे मातीचे फोड आणि बियांचे मोड, जसे मातीचे फोड आणि बियांचे मोड, माती वाढवते माती वाढवते कसे ते पाय म्हणालो, फक्त एकदा उन्हात उभा राय म्हणालो.
क्या बात है.
किती उन्हाळे पाहिले, किती उन्हाळे पचवले दोघांनी. मी बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो.
प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश तरतरे तसेच प्रमुख पाहुणे विजय बोधनकर यांच्या हस्ते उपस्थित असलेले कला तपस्वी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये मूर्तिकार प्रशांत गोडांबे, राजेश पवार, मधुकर भामरे, डॉक्टर व शिक्षण सम्राट साद काझी, डॉक्टर पाटील, ॲडव्होकेट जयेश वाणी, मूर्तिकार दिनेश शेट्टे यांचा समावेश आहे. तसेच परदेशात उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्या कुमारी इशिता हरदास यांचा सत्कार गणेश विद्या मंदिर या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ललिता मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये महाराष्ट्राचे कवी प्रशांत मोरे, शिक्षण महर्षी डॉक्टर गिरीश लटके, काका हरदास, बाळ हरदास यांचे मित्र विश्वनाथ खताते मुंबईहून खास कार्यक्रमासाठी आले होते.
कार्यक्रमाच्या शेवटी प्रशांत मोरे यांच्या कवितेने उपस्थितांचे मन भारावून टाकले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी केले होते आणि दिनेश शेट्टे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
समजते ना तुले मी काय म्हणालो समज.
ललिता मोरे, Aadiraj Media, कल्याण.